नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कुंभ राशीविषयी सांगणार आहे. तर कुंभ राशी जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात घडणार 4 चमत्कार, तर ते कोणते यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. कुंभ राशीच्या जीवनात असा एक काळ येतो जेव्हा आयुष्य का माझ्याबरोबरच या प्रश्नातून बाहेर येऊन आता सर्व काही बदलणार या शांत खात्रीकडे वाटचाल करत. जानेवारीचा पहिला आठवडा कुंभ राशीसाठी साधा नाही. हा आठवडा म्हणजे कर्माच्या पहिल्या अध्यायाची सुरुवात असणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून कुंभ राशीने जे सहन केलं, गप्प राहून लढा दिला, विश्वासघात सहन केला, अपमान गिळला, स्वतःला समजावलं, पण आता ब्रह्मांड म्हणते, बस, आता तुझी वेळ. या पहिल्या आठवड्यात 4 असे चमत्कार घडतील जे तुमचं आयुष्य मागे फिरवणार नाही, पण पुढे आयुष्य पूर्णपणे बदलून टाकणार आहे. पहिला चमत्कार, कर्माचं चक्र उलटं फिरायला लागलं. कुंभ राशीने जे सहन केलं ते कोणी पाहिलं नाही, पण कर्माने सर्व काही पाहिलं आहे. जानेवारीचा पहिला आठवड्यात शनी आणि राहू यांची अशी हालचाल होते की ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला होता, दुर्लक्ष केलं, तुमचा उपयोग करून घेतला, त्यांच्या आयुष्यात अचानक अस्वस्थता सुरू होणार आहे. हे सूड नाही, तर ही कर्माची परतफेड आहे. काही लोक अचानक तुमच्याशी संपर्क साधतील, माफी मागतील, तुमचं महत्त्व ओळखल्यासारखं वागतील. पण लक्षात ठेवा, हे लोक बदललेले नसतात, कर्म त्यांना तुमच्यापर्यंत घेऊन येतं. हा चमत्कार तुम्हाला शिकवतो की तू चुकीचा नव्हतास, तू फक्त वेळेआधी चांगला होता. दुसरा चमत्कार असा असणार आहे, नियती गुपचूप नवा मार्ग उघडते. कुंभ राशीचा स्वभाव असा असतो की तो मोठं स्वप्न पाहतो, पण स्वतःसाठी मागणं विसरतो. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात अचानक नवीन संधी समोर येईल, एखादी कल्पना डोक्यात रुचेल किंवा जुना बंद दरवाजा अनपेक्षितपणे उघडेल. हे काही प्लॅन केल्यामुळे होत नाही, हे होत आहे नियतीने ठरवल्याप्रमाणे. आता तुला पुढे जायचं आहे. काही कुंभ लोकांना नवीन कामाची दिशा, वेगळे उत्पन्नाचे साधन किंवा आयुष्य बदलवणारी ओळख हे सगळं अगदी सहज मिळणार आहे. हा चमत्कार सांगतो, तुझ्या आयुष्यातील गती बदलायला मोठा आवाज लागत नाही, योग्य क्षण पुरेसा आहे. तिसरा चमत्कार, मनातील जखम शांत होऊ लागते. कुंभ राशी बाहेरून शांत दिसते, पण आतून खूप काही सहन करत असते.
म्हणून जानेवारीचा पहिला आठवड्यात तुमच्या मनात एक वेगळीच शांती येते. जुनी वेदना बोचत नाही, लोकांबद्दलचा राग कमी होतो, स्वतःला दोष देणं थांबतं. हा चमत्कार फार मोठा वाटणार नाही, पण तो सर्वात खोलवरचा बदल असणार आहे. कारण ज्या दिवशी कुंभ राशी स्वतःला माफ करते, त्या दिवशी कर्माचं ओझं हलकं होतं. हा टप्पा म्हणजे आता मला माझे आयुष्य परत मिळालं अशी भावना निर्माण होते. तर चौथा चमत्कार कुंभ राशीच्या मित्रांसाठी असा असणार आहे. कर्माच्या पहिल्या अध्यायाची सुरुवात. हा आठवडा शेवट नाही हा, तर ह्या आठवड्यात सुरुवात होणार आहे. कुंभ राशीसाठी हा काळ म्हणजे जुन्या कर्माचा हिशोब पूर्ण होणं आणि नवीन कर्माची नोंद सुरू होणं हा आठवडा असणार आहे. जे निर्णय तुम्ही आता घ्याल, जे लोक निवडाल, जे मार्ग स्वीकाराल, ते पुढील अनेक वर्षांसाठी तुमच्या भविष्यासाठी योग्य ठरणार आहे. म्हणून हा चमत्कार धक्कादायक नाही, पण तो जबाबदारी देणारा आहे. ब्रह्मांड सांगतोय, आता मी तुला संधी देतोय, पण त्याची दिशा तुला ठरवायची आहे. कुंभ राशीसाठी हा शेवट नाही, हा आत्म्याचा नवा करार आहे. कुंभ राशी. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, जानेवारीतील पहिला आठवडा म्हणजे फक्त एका काळाचा टप्पा नाही, तर तो तुमच्या आत्म्याशी, ब्रह्मांडाशी पुन्हा केलेला करार असणार आहे. गेल्या काळात तुम्ही जे काही सहन केलं, जे गमावलं, ज्या लोकांनी तुमच्याकडे बघून पाठ फिरवली, ज्यावेळी तुम्ही एकटे लढलात. कारण कर्म कधीच विसरत नाही, ते फक्त योग्य क्षणाची वाट पाहत असतं. म्हणून कुंभ राशी, हा आठवडा, जानेवारीतील पहिला आठवडा तुम्हाला सांगतोय, आता मागे वळून पाहायचं नाही, कारण जे जायचं होतं ते आधीच निघून गेलेलं आहे. आणि आता प्रश्न का हा नाही, तर आता पुढे काय हा आहे. कुंभ राशीचं आयुष्य यापुढे तसंच राहणार नाही, कारण तुम्ही आता तेच व्यक्ती राहिला नाही. तुमच्यात सहनशक्तीचं रूपांतर शहाणपणात झालं आहे, वेदनांचं रूपांतर समजूतदारपणात झालं आहे आणि गप्प राहण्याचं रूपांतर अंतर्गत शक्तीत झालं आहे. हा काळ तुम्हाला मोठ्याने आनंद देणारा नाही, पण शांतपणे आयुष्य स्थिर करेल. आता जे लोक तुमच्याबरोबर असतील ते खिडकीतून निवडीतून असतील, गरजेतून नाही. आता जे निर्णय घ्याल ते भीतीतून नाही, स्पष्टपणे असतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता तुम्ही स्वतःला सोडून देणार नाही. हा कर्माचा पहिला अध्याय आहे, ज्यात तुम्ही फक्त भोगकर्ता नाही तर निर्माता आहात. म्हणूनच जर तुमचं मन हे ऐकून शांत झालं असेल तर समजा ब्रह्मांडाने तुमच्याशी काहीतरी सुरू केलं आहे, तुमच्याशी बोलणं सुरू केलं आहे. आणि लक्षात ठेवा, खऱ्या चमत्कारांचा आवाज नसतो, ते आयुष्य बदलून जातात आणि आपण फक्त शांतपणे पाहत राहतो. तर कुंभ राशी, तुमच्यासाठी जानेवारीतील 2026मधील पहिला आठवडा खूप महत्त्वाचा आणि शांतदायी, तुमच्या आयुष्यात नवीन 4 चमत्कार घडवून आणणारा ठरणार आहे. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.